म्हणे आंबा हे, चला मीठ हळद लावा ह्याला, द्या बरं भाकर खायला.
काय हो? अगं bye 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 bye. या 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 पाहुणे रावले चट या पटकन आंबे खायला.
पाहुणे रावळे, पाहुण्याला एखादी फोड द्या खायला, लय मोठे नका, एकच बाज झाली.
एकच काय एकच काय
हा हळद मीठ करा पटकन. आणा.
जेवायचं त्यांना.
आंबा
अगं काप की त्याला.
लयच मोठा आणलाय ना, एक किलोचा असून येऊ.
आई म्हणे आओ हे, हे, हे गोळा करून
एक किलोचा असन हो. हा हो हो हो.
चला घेऊ मामा.
भाकर गावाडायची बापाला तुया.
अहो इथं बी एक कापलाय.
शेकी.
केवढे मोठाले आंबे आणलेत मालकांनी खायला. या तुम्ही पण खायला.
बचा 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 मम्मा.
पप्पा
हाय आंब्याचं सीझन आहे तर भेटत आहे खायला, पुन्हा काय नाही. पुन्हा हुडकीत गेल्याने पण सापडत नाही. लागली दिदी आंबा कापाय आता. हळदी मिठात बनवती कशी बनवती काय माहिती. बाय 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 असंच खाय चालू केलंय.
हम्म
अरे देवा प्रीतम, अरे त्याला मीठ हळद लावा ना.
हम्म
हे क्रांती काप ग.
त्याला तर पाड लागला या मध्ये ला पिवळा झालाय.
अगं नाही तसंच लागलं, निबर झालाय.
नाही
हो निबर निबर झाला निबर झालाय.
हे हे राहिलेलं कापा.
हळद मीठ टाका, हळद मीठ. हळद कुठे आहे हळद?
अरे नाही, चटणी मीठ असते.
चटणी मीठ असते काय? हळद मीठ नसतंय.
एक त्याच्यात टाक.
टाकू आणि इकडं.
बारीक बारीक फोडी करायची म्हणून तसं केलं ते राहू द्या मग शिल्लक बोरा पुन्हा त्याला खाता येतोय.
हा, राहू दे ते राहू दे, पोरायला होईल
हो
खा आता.
संगाला राहिलं.
बस का बस का.
हा
काय टाकायली या? टाक पटा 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 टाक की जरा टाक तेवढं सगळंच तसं जरा मिसळाय हलवायचं असं फोडी हलव द्या फोडी हलव हलव असं फिरव उलट्या पालट्या. तसं नाही असं हातानं नाही ग, त्या पाकडायच्या पाकडावं लागत आता येड
राहू दे लावू दे हाताने बी. हा
नग तिच्या हाताची आग उठन पुन्हा.
हो का ना
मी चटणी टाकली.
दिदू मीठ चटणी टाकलेली आहे हाताची आग उठन.
कसं ऊस ऊस तोडाय कुठे गेले मी लगे.
खाली पाडीन ते.
ऊस तोडाय बघा बरा ज्याचं सांगलं सांगाल.
कापलं आ, कापण हाताला म्हणून म्हणते.
अगं नाही तू कर असं फटक त्याला बघ मिसळा त्यात आणि तसं
पडायचं खाली उग.
नाही पडत. हा पटक
हो हो
पटक हा मिसळ्या दे त्या बापाला खाया दी, त्या बापाला दे, त्या बापाला दी खाव.
हा धरा फटक.
खा तू बी एखादी फोड दुखणं राहिलं राहिलं
अरे माय मला दुख नाही जास्त, मला नको ते खायचं.
नाही येत खाय.
हम्म काय म्हणता ना मला तुम्हाला काय. अनुष्का खाय गं तू, तुला दात आहेत मोठे मोठे.
लय जात आहे
खायला लागलीस अनुष्का?
मम्मा
अनुष्का वहिनी गेली बघ, वहिनीला म्हण घेऊ नको म्हणा.
चटणीचं नका देऊ नाही का, चटणीचं नका देऊ तिला, नाही तर हानी उड्या आणूस का.
ते बहिणी
मला टाक म्हणते त्यावर.
काना काना काना
होय ग अनुष्का?
हम्म, हे खा.
लय भूक लागली.
माझ्या बी तोंडाला पाणी सुटायली बरं खरं
खाय ना मग, खाय एक फोड खाय.
हा द्या बरं तुमच्या हाताने बारकुशी.
जीवाची समाधानी तेवढी.
काय आहे तर जीवाची समाधानी तेवढी द्या.
ते खा, ते काय नाही काय ते खा मम्मा
जीवाची आशा लय बेकार आहे रे,
हो ना
म्हणे गोड आहे.
आशा म्हणजे लय बेकार.
एवढी मोठी का हो?
इकडं बघ.
कसली बनवली फोड.
तुम्हाला आवडतात का आंबे? कोणाकोणाला आवडते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
एक दात आला.
हम्म. दोन वरले नाही का ना मग.
अहो मला वाटलं आंबट आहे काय की,
अरे तीन दिवस झाला काही खाल्लं नाही.
नाही खोबऱ्यासारखं आहे.
पोटामध्ये पोट नुसतं पाणी नाही, नुसतं पाण्यावर आहे.
ककडीसारखा लागायला लागला आंबा ह्यो.
मी काय येडा आहे होय?
पाणी पोट कालपासून काहीच नाही दुसरं खाल्लं, नुसतं पाणी.
हम्म.
त्याला बघून तोंडाला पाणी आलं, पण खाल्ल्यावर कळालं ककडी म्हणून. या एका पुडीवर नाही भागत आता, आता दोन पुडी लागत आता,
हम्म.
मी हे आणला.
संपून जातात हे. मी माहिती का कशामुळे घेऊन खाल्लंय तर, आणि कसं ते बारीक वाकड तोंड करीना म्हणून म्हणलं नेमकं खाऊन तरी बघावं म्हणलं.
हम्म. हम्म.
ते कसं वाढलंय.
ते बा वाकडं तोंड करीना ना
दे पाणी आण ना,
तिला आंबट आवडत नाही.
पाणी आण ना बघून.
बघून
तांब्यात
अनुष्का
लाईट आली ना आता. वहीन लावायची.
बोललो की ते
धरे पाईप घेऊन जा तिकडे.
बापाला ताजं पाणी दिली रे त्याला.
नुसतं भाकरीसोबत आंबा खायचं काय
धर तिकडे घेऊन जा. धर रे.
न्या तूच
ठेवून देत असतो.
दुपारचा एखादा.
तिकडं कशाला फेकून दिली त्यांना. नारळाला तरी टाक ना,
हम्म.
नारळाला तरी पाणी टाकायचं हे. अरे तिकडं पाणी टा भरायचं का ग तुम्हाला? बघा कसलं आलं नारळीचं झाड आमच्या इथं. नारळ खायसाठी आणलं होतं तर नारळच उगवलं, ते उगवल्याला दिसलं, म्हणलं खायचंच नाही ह्याला फोडून, त्याला कशाला वाटोळ करायचं म्हणून त्याला लावलंय, उगवलंय ते. का कसलं आले भारी. चला टाका लवकर लवकर संपून.
खायची म्हणली की फोन.
बासकी मालक
हा, काय पुन्हा कवा भेटायची? हं
नाही भेटू द्यावं मग मला दवाखान्यात. तुम्हाला नाही त्रास होणार, मला त्रास होणार आहे. तुमची माया होईन थोडी, पण त्रास मला होईन. तुम्ही ते कांदा खाणार आहेत मांडीवर ठेवलेला का आंब्याची फोड खाणार आहेत?
काय खावं आता?
तुम्ही सांगा आता काय खायचे तर तुम्हाला.
कांदा आणला होता पण आंबे आंबे बघितले म्हणलं राहू दे आता कांदा.
गोड लागायला, खरंच गोड लागायला, काय करायचं
मोबाईल
होते
शंभर रुपये.
भावानो? तर या आंब्याचं नाव सांगा, कुठला आंबा आहे तर हे आमच्या गावाकडे ह्याला आम्ही कलम म्हणतात, कलमी आंबा म्हण आंबा म्हणतात.
काय कर, पुडा धुवा आणि तिला त्या ह्याच्यापेक्षा धुवून खाल्लेलं आहे.
बघा बरं, सर्दीमुळे बोलाय नाही बरं का. कलमी आंबा म्हणतात, कलमी. तर दोन आणले होते आमच्या मालकानं रानातून, तर एक कापलाय, त्याची कोय बघा दाखवते केवढी मोठी.
हॅलो.
हा कोय दाखव इकडे बघू दी. हा अरे या काही कोय बघा, काही एवढी मोठी कोय निघली या. कशाची मोठी कोय निघली या, सगळी चपटीच कोय आहे, सगळं मासच आहे आंब्यामध्ये. या कोय तर बघितली आता तुम्ही, आंबा बघा. चार पाच माणसं खाऊन खाऊन उलटे पालटे झाले या आंब्यानी.
आम्ही आम मामा आले, आम्ही मामा आले ते दोन.
चल रे जनन,
मामा पळा पळा पळा.
कुठे जनन पळ, काय आणलंय बघ, काय खायलेत माय लेकरं इकडे बसून.
गेला भाकर खायला.
बघा तुम्हाला तिकडं सोडलंय. आणि वा खुशी बघ ना, लेकीची खुशी बघ.
तुला तिकडं सोडलंय.
हो.
इकडं बघ, इकडं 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 बघ, इकडं या बघ, या बघ काय आणलंय ग ह्यानी.
हम्म.
ह्यानीच काय तरी आणलं या.
बा अग ग ग ग.
अरे
आता माय
बायकोची काळजी रे.
गच्चा झाला की रामचा तर.
आम्ही म्हणलं, मी म्हणलं मामाला त्या घेऊन जा आणि ह्यांनाच आणलं.
ते म्हणते ती रोज कैरा खातोय तिथं. म्हणलं कवाच आणत नाही तुम्ही, घरी देत नाही का?
म्हणून तर
मग आधी खायच्या आधीच इकडं मामाने आणली.
ते म्हणले आज मी मागून आणतो,
शेवग्या शेंगा आणल्यात पुन्हा अजून.
बाबा पप्पाने आणली.
पण मामाची कैरी बाग लांब
बघू दी, मला वाटलं काय आणलं की त्याने दाखवायला लागलाय बायकोला लाडाचा.
शेवग्या शेंगा आणल्यात चिकनची भाजी करायला.
खरं लग्न झाल्यावर माणूस बदलत करा.
गाजर आहे.
मग
अरे अरे काटकी घेऊन चालायची म्हणलं तर चलत नव्हता आधी. बायकोसाठी आंबे घेऊन. बघा मालक, तुम्ही सध्या आणला नाही कधी मला.
मग आता काय आणलंय तुला खायला?
मला थोडंच आणले, लिकीला आणले, तुला तोच मागितले दहा बाऱ्या म्हणून तुला आणलेत. मला का आणले गे?
तुला आणलं नाही का पप्पा? हिला खायला नाही आणलं.
सोन्या तू कुठं गेलतास?
काय
काय खाली म्हणतो, लबाड बोलतोस लयच.
लेकरू हिंडायले का नाही माय? धुवून खाणं लय नादर लागायले, धुवून खान ते.
बाई ह्याचं मन तर अजून भरलंच नाही ना.
दित्या फिरता मला ते आंबा
ताजीला दी बाळा.
ए गावश्या, खाऊन
घे ना.
दाजी
बी अजून तुझं मन भरलंच नाही का?
सोन्यात पोट धु.
घे की घे हातातून, आंबा खाल्ला.
हा
हातातून घेऊन बघ ना,
घे आणि ते धुवून खा रावाला धु.
खरं दोनच पडले होते का?
हातातून घेऊन बघ ना.
हो?
बाद झाले काय सगळं आणते का?
आणायचं नाही चाललं, दोनच पडले होते का म्हणते वा.
धुवून खा रावला, लयच नंबर आहे. सोन्या इथं पाणी आहे नाही तर नारळ धु.
काय बैलच त्याला आंब्यावर चढवावं का पडायसाठी?
हा तसं नाही की.
धुवून खा ना, लय नातर लागायले.
ए माझ्या पप्पाने आणलाय, मी देणार नाही.
बघा तिच्या बापाने आणल्याला कसं कळतोय तिला.
धर, धर, धर.
हे धर, हे धर.
घे बाळा, घे घे घे
नाही द्यायचा.
कशी तोंडात आला.
घे, गप गप.
गबस नाता घेईन गबस.
गप गप गप. दाजीला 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 शिवी दे.
अनुष्काचा आहे की तो माझ
दाजीला असं असं कर. घेतोस काय म्हणा कर लवकर.
भांडत यारले ती.
पळ मग, पळ.
हं? हा
अपमा
पळ म्हण.
दुखायला म्हणून शांत झाली ती.
आपे आपे कुणाला?
आपे आपे
मला म्हणलं खा खा आणि तुला नाही काय नाही, नुसतं आंबा दिला मी खातीत नाही ह्याला म्हणून माझ्याकडे दिला आणि नुसतं ह्याला कोण खाय.
ती कोय खा ना, कोय दातान टोकरून
ती कोई खाय, ती खाल्ली दाताने कुणीतरी आधीच बघा ती लय मोठी.
तिकडून खाय ना पलीकडून.
पण तुम्हीच का मला नका खायची,
हे काहीतरी आहे वाटतं हे.
ते कोणाला देणार नाही मी. अरे लय गोड आहे आनंद जेवण आंबा, अरे लयच गोड आहे ह्यो.
खरंच मामा त्यो बी तेच आहे.
ते बी तेवच आहे की तेवच आहे.
ककडीच आहे, ककडी
ककडे ककडे
पिकले.
ककडीच आहे.
हे काय दिवस आहे एकाच आंब्याचे दिसते आंबे. कुठून आणले ते?
त्या रानामध्ये ते काम करायला गेले ते तिथं ब- बैल फिरताना पडला म्हणून आंबे खाली आणले उचलून.
तिकडून आणले गाडो दरी
जाऊ दे, तोडून तर नाहीत ना आणले तुम्ही?
लय खाली होते. हम्म सोडून
आणि तोडून आणले तर काय करतात खायला? दोन आंबे खाय
नाही पण तोडून आणायचं असलं की आपलं आपलं विचारून आणायचे.
खायची नाही नसायची.
हो पण तरी बी
मालकाचेच होते ना.
मालकाचे असले तरी बाबा विचारून आणायचं त्यांनी म्हणून नाही आपल्याला.
हम्म. त्यांच्या कामाला माल.
मालकीन होती की तिथं.
मालकीण होती का मग काय नाही, त्यांच्या देखत आणल्यात म्हणल्यावर काही टेन्शन नाही.
पहिला अवताला गेलो तर तिथं बारकुली होते
बारकुली होती एवढी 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 मी
हम्म तेव्हा
तेव्हा तुला
बघितलं ते आहे का नाही,
आणलेले बारकुले आंबे उडले.
तुला मॅच म्हणलं नाही तोड नको बारकुले अजून.
लय बारकुली. एवढं झालं की
हम्म.
कोणचे कोणचे कोणचे
द्यावं लागतं जायचं मग मला रानामध्ये पिशवी घेऊन
हम्म.
आणलं ते एकदा मागून ते आंबे.
येते बाजारची.
कोणचे ग मम्मी?
तेव्हा तेव्हा खायचे खायला बी नव्हते आणले, बारकुले तुरट तुरट लागत होते.
आहे का नाही, तुरट लागत होते ते बी पडलेलेच होते काही बाईला वर येताना.
आता पुढच्या महिन्यात विकत चालती.
चालू झाली की काय आले तर आंबे.
आता नाही उद्या ते असे त्यांनी नेऊन जर इकले ना तरी पैसाच मालच माल आहे, पैशाचा मालच.
हं, दोन तीन तर कलम आहेत तिथं घरीच खायला पुरायचे नाही.
जाऊ दे मग घरी खायला होते त्यांना, आपण बी खाल्लं त्यांच्या नादानी. अनुष्का पप्पा तुझाच आहे का त्यो? हाव उतर खाली, माझ्या भाऊ आहे, उतर खाली.
आपही म्हण आपही.
हा
काय आपण फी पण आहे, जा तिकडं.
तू गबत म्हणेन बाई बसू दे मांडीवर बसली की.
फळे म्हणते फळे.
तर मित्रांनो त्या आंब्याचं नाव सांगा तुम्ही, डबल एकदा मी विचारायला लागले तुम्हाला की ह्या आंब्याचं नाव सांगा. आम्ही कलम म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ह्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना, नमस्कार, खुश रहा.